नमस्कार शेतकरी मित्रांनो, माळेगाव यात्रेतील पशुप्रदर्शनामध्ये जो देवणी जातीचा वळू चॅम्पियन ठरलेला आहे अ, त्याच्या मालकाची मुलाखत आता आपण घेणार आहोत. चला तर मग बघूयात आपण मालकाची मुलाखत. तुमचं गाव कोणतं आहे हो?
नेतरगाव.
नाव?
जमीर रज्जाक पटेल.
अ, किती वर्षाचं आहे?
हे अडीच वर्षाचा.
अडीच वर्षाचं आहे का?
हम्म.
दाती दोन
दोन दादा. हम्म.
तयार करायसाठी काय काय खाऊ घालता त्याला?
त्याला सरकी पेंड, सरकी पेंड, खापरी पेंड, गव्हाचं पीठ.
अ, जर कोणाला देवणी जनावर विकत घ्यायचे असतील तर तुमच्याकडे मिळतात का?
हा, मिळतं मिळतं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर एकोणपन्नास.
साहेब, चांगलं भरून घ्या. हे ह्याला खाऊ घालतो खापरी पेंड, खापरी पेंड, खापरी पेंड, गव्हाचं पीठ, म्हशीचं दूध ह्याला खाऊ खादगी.
हां. अ, दिवसातून किती किलो खुराक देता याला?
दिवसातून मध्ये तर सहा किलो खुराक खाते या तीन टाईम.
किलो. हां.
सहा किलो तीन टाईमला, टाईमला दोन किलो.
बरं बरं. टाईमला दोन किलो, तीन टाईम खुराक.
हां, तीन टाईम खुराक. आणि देवणी नसल आहे प्युअर,
प्युअर देवणी.
प्युअर देवणी नसल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रज्जाक उस्मान अली पटेल.
नव्वद.
रज्जाक उस्मान अली पटेल.
पच्चीस चौवेचाळीस.
नव्वद ग्यारा साठ पच्चीस चौवेचाळीस.
पच्चीस चौवेचाळीस.
चाळीस.
हे.